Hello everyone, I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मी हिरा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे get fit life with Hira. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती, जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला वेळीच मिळतील. कारण या चॅनलवरती मी तुमच्यासाठी आपले health related, fitness related videos घेऊन येत असते. ज्यावेळी माझे वजन खूपच वाढलेलं होते तेव्हा मी जेव्हा स्वतःला आरशात पाहायचे तेव्हा मला असं वाटायचं की माझं वजन कमी नाही झालेलं तरी चालेल, पण काहीतरी मॅजिक झालं पाहिजे आणि बेली फॅट कमी झालं पाहिजे. तुम्हालाही असंच वाटतं का? पोटावरची चरबी कमी करण्यासाठी लोक अनेक मेहनत करतात. कोणी जिमला जातं, कोणी weight loss diet plan follow करतो. पोट बाहेर येणे किंवा वजन वाढणे हे आजकाल खूपच कॉमन झालेलं आहे. काही मुलींना क्रॉप टॉप घालायचे असतील पण बेली फॅटमुळे तेही नाही घालू शकत. बेली फॅटमुळे आपले सौंदर्य तर बिघडतेच, पण अनेक गंभीर आजारही होऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेली फॅट आणि आपण त्याला कसं टॅकल करू शकतो याबद्दल बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात प्रथम आपण बेली फॅट म्हणजे काय आणि ते हाताळणे का गरजेचे आहे याबद्दल बोलूया. आपल्या सर्व चरबी समान तयार होत नाही. आपल्या कमरेभोवती जे चरबी असते तिला विसेरल फॅट असे म्हणतात. Excess belly fat is more than cosmetic concern. असे कोणकोणते घटक आहेत ज्यामुळे बेली फॅटमध्ये वाढ होते? Factors contributing to belly fat हे आपण डिस्कस करणार आहोत. तर त्यामध्ये आहे poor diet, lack of exercise, stress, hormonal imbalance आणि स्लीपलेस नाईट. याशिवाय शुगरी ड्रिंक्स किंवा प्रोसेस फूड आपण जर घेतले तर आपल्या ब्लड सेलमधले शुगर इन्क्रीज होते आणि त्यामुळेही बेली फॅटमध्ये वाढ होते. सिटिंग ऑल the day. आजकालचे जॉब असे झाले आहेत की आपल्याला पूर्ण दिवसभर एका जाग्यावर बसून काम करावे लागते. लॅक ऑफ मुवमेंटमुळेही आपल्या बेली फॅटमध्ये वाढ होत असते. आता आपण न्यूट्रिशन फॉर फ्लॅट बेली हे डिस्कस करणार आहोत. असं बोलतात की ॲब्स किचनमध्ये बनत असतात and it's true. Nutrition play a crucial role in reducing belly fat. आपण आपल्या आहारामध्ये lean protein, fibre rich fruits and vegetable, healthy fat, complex कार्बचा समावेश करायला पाहिजे. याशिवाय आपण पोर्शन कंट्रोल करून किंवा माइंडफुल इटिंग करायला शिकले पाहिजे. Water is your best friend. It keeps you hydrated and flushes toxin. त्यामुळे पाणी जास्तीत जास्त पीत जा. आता आपण वळणार आहोत व्हिडिओच्या पुढच्या मुद्द्याकडे, ते म्हणजे नाईट रुटीन. जर आपल्याला बेली फॅट कमी करायचं असेल तर आपलं नाईट रुटीन खूप इम्पॉर्टंट असतं, जे आपण रात्रीचे जेवण वेळेवर करणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे आपले डायजेशन उत्तम होते. जर तुम्ही रात्री उशिरा जेवण केलं तर आपला मेटाबॉलिझम स्लो होतो. याशिवाय रात्री आपण कमी प्रमाणात खायला हवे. आपण हलके जेवण जे पचायला हलके असते असे जेवण करायला हवे.
रात्री झोपण्यापूर्वी जर आपण ग्रीन टी घेतली तर आपला मेटाबॉलिझमही वाढतो आणि पचनक्रियाही चांगली होते. रात्री गोड पदार्थ खाऊ नका. जर आपण रात्री गोड पदार्थ खाल्ले तर पचायला वेळ लागू शकतो. जर तुम्हाला गोड पदार्थ खावेसे वाटले तर तुम्ही दिवसभर साखरयुक्त पदार्थ खाऊ शकता, तेही कमी प्रमाणात, पण रात्री गोड पदार्थ अजिबात खाऊ नका. Like nutrition, exercise is also very important for reducing belly fat. आपण डेली 30 to 45 minutes exercise करणे खूप गरजेचे आहे. याशिवाय तुम्ही जर तुमच्या लाईफस्टाईलमध्ये थोडेफार चेंजेस केले तर तुमचं जे गोल आहे फ्लॅट टमीचं ते तुम्ही लवकरच अचीव करू शकता. ते म्हणजे managing stress, improving sleep quality, staying hydrated, avoiding unhealthy foods, unhealthy habits, workout. अशी कोणतीही ॲक्टिव्हिटी जी तुम्हाला आवडेल तिचा तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये समावेश करू शकता. दररोज आपल्याला 7 ते 8 तासांची शांत झोप मिळाली तर त्याचा वेट मॅनेजमेंटसाठी फायदा होऊ शकतो. जर तुम्ही तुमची बेली फॅट कमी करण्याची जर्नी स्टार्ट करणार असाल तर मला तुम्हाला काही टिप्स द्याव्याशा वाटतात. तर सर्वप्रथम जास्त घाई करू नका. It's not म्हणजे छोटे छोटे बेबी स्टेप घ्या. Introduce one or two changes at a time. Celebrate every step. तुम्ही थोडे थोडे जरी वजन कमी केले तरी तुमचा सक्सेस सेलिब्रेट करत जा, ज्यामुळे तुम्हाला जास्त एनर्जी मिळेल तुमचं गोल कंप्लीट करण्यासाठी. टिप्स, ह्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं बेली फॅट नक्कीच रिड्यूस होऊ शकते. मला आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, फॅमिलीला नक्की शेअर करा ज्यांना बेली फॅट कमी करायचे आहे. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. Thank you for watching. Bye bye.